चे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
राज ठाकरेंच्या विरोधात थेट सुप्रीम कोर्टात याचिका. मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी. प्रक्षोभक भाषणांमुळे हिंदी भाषिकांवर हल्ले होत असल्याचा आरोप. एक्सक्यूज मी म्हटल्यानं दोन तरुणींना भर रस्त्यात बेदम मारहाण. डोंबिवलीतील संतापजनक घटना. आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल. राज्यात नवीन वाळू धोरण लागू. प्रत्येक घरकुलांसाठी शासनाकडून 5 ब्रास वाळू मोफत मिळणार. सरकारी बांधकामांसाठी नदीपात्रातील वाळू वापरण्यात येणार नाही. पुण्यातील सिम्बॉयसिस कॉलेजच्या नावावर अनेक विद्यार्थ्यांना गंडा. MBA प्रवेशाची खोटी जाहिरात देऊन विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये उकळले. 8वी 9वीच्या विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये सापडले लायटर, फायटर, चाकू, कंडोम आणि ड्रग्ज. नाशिकच्या घोटीतल्या शाळेतल्या प्रकारानं खळबळ. भंडाऱ्यामध्ये सामान्यांच्या जीवाशी खेळ. एक्सपायरी स्टिकरवर नवं स्टिकर चिकटवून आईस्क्रीमची सर्रास विक्री.